श्री लाकडी घाणा तेल सर्व प्रकारचे तेल तयार करून मिळण्याचे एकमेव ठिकाण, जुनी माळी गल्ली, खंडेराव मंदिराजवळ, येवला. श्री लाकडी घाणा तेल. संपर्क सुमित गायकवाड, 9421096253.
नाशिकच्या येवला तालुक्यातील राजापूरच्या हवालदार वस्ती येथे इयत्ता पहिली ते चौथी वर्ग असून देखील केवळ दोन शिक्षक कार्यान्वित आहेत. त्यातील एकाने रजा घेतली असल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असल्यामुळे पालक व विद्यार्थ्यांनी येवला पंचायत समिती कार्यालयाच्या आवारातच शाळा भरवली. यानंतर शिक्षणाधिकारी यांच्या दालनात दुपारचे भोजन देखील केले. जोपर्यंत शिक्षक मिळणार नाही तोपर्यंत आम्ही येथून उठणार नाही, असा पवित्रा विद्यार्थ्यांनी घेतला होता. दरम्यान प्रभारी गट शिक्षणाधिकारी संजय कुसळकर यांनी पटसंख्या अभावी शिक्षक देता येणार नाही असे स्पष्ट केले.
माझे नाव दिलीप पाटील धात्रक. आमचे जी मुलं आहे हवालदार वस्ती शाळेवर पूर्ण मुलं शिकत आहेत. तर त्या शाळेमध्ये ज्यावेळेस ऑनलाईन बदली झाली त्यावेळेस पहिले दोन शिक्षक होते. आता तेथील एक जी महिला शिक्षक आलेली आहे, तिने आल्यावर 2 दिवस हजर राहून लगेच 3 महिन्याची रजा टाकली. आता तिथे फक्त एक शिक्षक उपलब्ध आहे. त्यामुळे एक शिक्षकाला चार वर्गाचा चार्ज सांभाळावा लागतो. त्यांच्याकडे मुख्याध्यापकाचं पण काम आलेलं आहे आणि वरतून बेलोचं पण काम आलेलं आहे. त्यामुळे त्या शिक्षकांना पूर्ण जेवढे चारही वर्गांना ज्ञानदान करणं हे शक्य होत नाही आहे. त्यामुळे आमची मुलं अडाणी राहत आहेत. त्यासाठी आम्हाला ते दुसरा शिक्षक लवकर उपलब्ध करून द्यावा ही आमची प्रशासनाकडे विनंती आहे.
येवला तालुक्यातील राजापूर या गावामध्ये हवालदार वस्ती शाळेवरती शिक्षक नसल्यामुळे मुलं वंचित राहत आहे. तर आमची एवढीच मागणी आहे का लवकरात लवकर शिक्षक त्यांनी गट शिक्षण अधिकाऱ्यांनी त्यांना लवकर नियुक्ती करावी, तिथं बदली करून एखादा शिक्षक अवेलेबल करून द्यावे, एवढीच आमची मागणी आहे.
नमस्कार, माझे नाव आराध्या आहे. मी राजापूरचे आहे. माझ्या शाळेचे नाव हवालदार वस्ती आहे. आम्हाला शिक्षक द्या. शिक्षक नसले तर आम्हाला ज्ञान कसं मिळेल, ही माझी विनंती आहे. आम्हाला शिक्षक द्या, हीच माझी विनंती आहे ना.
जिल्हा परिषद शाळा हवालदार वस्ती या ठिकाणी शाळेचा पट हा 17 आहे आणि त्या ठिकाणी दोन शिक्षक कार्यरत आहेत. त्यातील एक शिक्षक सध्या रजेवर गेलेले आहेत. त्यामुळं त्यांनी दुसरा शिक्षक मिळावा म्हणून या ठिकाणी अर्ज दिलेला होता. तथापि अर्ज दिलेला असल्यामुळं आम्ही त्यांना त्यावेळेस सांगितलेलं होतं की तो रजेवरचा शिक्षक येईल, तथापि आम्ही एखादा शिक्षक देण्याचा प्रयत्न करतोय. परंतु तरीसुद्धा त्यांनी या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. नियमाने जर पाहिलं तर हे आंदोलन त्यांना करता येत नाही, कारण त्या ठिकाणी 17च पट आहे आणि दोन शिक्षक ऑलरेडी कार्यरत आहेत. त्यामुळं नियमाने दुसरा शिक्षक देता येत नाही.
तरी आपण एखादा शिक्षक देण्याचा काही प्रयत्न करू शकता?
प्रयत्न आम्ही करणार आहे, पण आंदोलन करत असतील तर नियमात बसत नाही.
बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र. अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.